नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आज शुक्रवारी परभणी जिल्ह्याचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी जिल्ह्यातील शिवसैनिकांशी संवाद साधून आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात पक्षाची असणारी भूमिका समजावून सांगतानाच महानगरपालिका आणि इतर निवडणुका या जिंकायच्या आहेत, त्या दृष्टीने रणनीती आखण्यासंदर्भातही सविस्तर चर्चा केली. अंबादास दानवे यांनी आज शुक्रवारी दुपारी परभणी शहरातील सावली विश्रामगृह या ठिकाणी शिवसैनिकांशी संवाद साधत आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाची रणनीती कशी असेल या संदर्भात सविस्तर चर्चा केली. या प्रसंगी खासदार संजय जाधव, शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, उपजिल्हा प्रमुख पंढरीनाथ धोंडगे, माजी जिल्हा प्रमुख गंगाप्रसाद आणेराव, माजी नगराध्यक्ष संतोष एकलारे, मारुती बनसोडे, संजय सारणेकर, विधानसभा प्रमुख अंबिकाताई डहाळे, बाजार समिती सभापती पंढरीनाथ घुले, अरविंद देशमुख आदी पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याच्या नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ शनिवारपासून दोन दिवस परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. शनिवारी चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री सात वाजता शासकीय विश्रामगृह परभणी येथे त्यांचं आगमन होईल. त्यानंतर रात्री सात वाजून पंधरा मिनिटांनी नवा मोंढा महाराणी लक्ष्मीबाई रोड परभणीकडे ते जातील. रविवार दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्ह्यातील विविध प्रशासकीय अधिकारी यांच्यासमवेत आढावा बैठक घेतील. दुपारी एक वाजता नागरिकांचे प्रश्न अडीअडचणी संदर्भात जनसंवाद त्या साधतील. पुणे येथील एका विद्यार्थिनीने हजरत मोहम्मद पैगंबर साहब यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करून मुस्लिम समाज बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत आणि दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्यामुळे संबंधित विद्यार्थिनीवर गुन्हा दाखल करावा आणि कठोर कारवाई करावी अशी मागणी आज शुक्रवार तेवीस मे रोजी दुपारी चार वाजता ऑल इंडिया उलमा बोर्डच्या वतीनं परभणी जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली. या निवेदनावर मौलाना जहीर अब्बास कासमी, मौलाना जानवीर नदवी, मौलाना अब्दुल खुदूस मिली, ॲडव्होकेट इम्तियाज खान, जाफर खान आदीसह मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. निळे प्रतीक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संभाजीनगरच्या वतीनं वृत्तपत्र निळे प्रतीक सोळाव्या वर्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कारासाठी परभणीतील सामाजिक चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते संजय बगाटे यांची निवड करण्यात आली आहे.
एक जून रोजी मौलाना अब्दुल कलाम आझाद संशोधन केंद्र, टी व्ही सेंटर, संभाजीनगर येथे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल संजय बगाटे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.